त्यावेळेस हार्वेस्टर मशीन खालचा ट्रॅक्टर पलटी होतो आणि मग ते मटेरियल जे आहे ते JCBनं भरले जातात, तर दुर्लक्ष करतात ट्रॅक्टर ड्रायव्हर किंवा इतर लोक जे असतात ते. तर एवढाले मोठाले दगड जे आहेत ते JCBमध्ये भरून आणलेले ह्या ट्रॅक्टरवाल्यांनी. तर हे जर दगड असे जर गव्हाणीमध्ये उलटिले असते तर फार मोठं नुकसान जे आहे ते पुढं बारीक दगडं आतमध्ये जाऊन कारखान्याच्या मशिनरीचं होऊ शकतं. त्याच्यामुळं ज्यावेळेस अशा प्रकारचे ट्रॅक्टर पलटी होतात तर त्यावेळेस जे काही ते गव्हाणीवरची काही यंत्रणा आहे किंवा केन यार्ड सुपरवायझर आहेत, त्यांची टीम आहे, त्यांनी कटाक्षानं जे आहे ते थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. घाटावरच्या पण लोकांनी जे आहे ते ज्यावेळेस ट्रॅक्टर पलटी झालेला आहे त्यावेळेस तात्काळ त्याची सूचना जी आहे ते आपल्या संबंधित ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवर आणि केन यार्ड मॅनेजर त्यांना देणं गरजेचं आहे. कारण की हे ट्रॅक्टर आपण लक्षात ठेवून त्यांच्याकडून डायरेक्ट म्हणजे हे न उतरता आधी व्यवस्थित एक एक टिपरं जे आहे ते त्याच्यामध्ये टाकता येईल ही काळजी जी आहे ती घेणं गरजेचं आहे, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता असते. बारीक बारीक दगडं आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर माती, बारीक दगडं छोटे छोटे आहेत भरपूर, त्याच्यामुळं एक एक इंडिव्हिज्युअल जे आहे ते टिपरू माणसाला जे आहे ते खाली करण्यात येत आहे.